सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, मुंबई, महाराष्ट्र शासनाचा उपक्रम. या महामंडळाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी सांगली जिल्ह्याच्या वतीने कार्यशाळा सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे घेण्यात आली. या कार्यशाळेला संबोधित करण्यासाठी महामंडळाचे माननीय मनीष साबळे साहेब, व्यवस्थापकीय संचालक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, तसेच माननीय अनिल मस्के साहेब, महाव्यवस्थापक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण तथा दलित मित्र माननीय अशोक पवार सर, तसेच माननीय सुकुमार कांबळे साहेब, माननीय शिवाजी मांजरे साहेब, माननीय जयंत चाचरकर मान्यवर उपस्थित होते आणि या कार्यशाळेला मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. यावेळी महामंडळाचे माननीय मनीष साबळे साहेब यांनी महामंडळातर्फे वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात त्याची माहिती दिली, तसेच योजनेचा प्रचार व प्रसार व त्याची अंमलबजावणी कशी असावी याचे मार्गदर्शन केले.
आज अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची कार्यशाळा या सामाजिक न्याय भवन सांगली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. महामंडळ स्थापनेनंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनी जाणीवपूर्वक निर्णय घेऊन अण्णाभाऊ साठे महामंडळासह जे महामंडळ समाज कल्याणची इतर दोन महामंडळ आहेत, चर्मकार महामंडळ असेल किंवा महात्मा फुले विकास महामंडळ असेल, या महामंडळांचं भागभांडवल 1000 कोटीपर्यंत वाढवलं. महामंडळ यापूर्वी ज्या थेट कर्ज योजना आणि बीज भांडवल योजना या दोनच योजना यापूर्वी अंमलात आणत अंमलबजावणी करत होतो, परंतु भागभांडवल वाढवल्याच्या पार्श्वभूमीवर आणि लहुजी साळवे आयोगाच्या शिफारशी महाराष्ट्र शासनाने स्वीकारल्यानंतर त्यातल्या 19 शिफारशी या महामंडळाशी निगडीत आहेत, ज्याकरता शासनाकडून आगामी काळामध्ये निधी उपलब्ध होणार आहे. त्या दृष्टिकोनातून महामंडळाच्या दोन योजनाच्या व्यतिरिक्त नवीन योजना कशा लॉन्च करता येतील याचा प्रयत्न गेल्या 5-6 महिन्यामध्ये आम्ही केला. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आत्तापर्यंत या 23-24 आर्थिक वर्षामध्ये 3 बैठका घेतल्या. त्यामध्ये महामंडळाशी निगडीत जे प्रश्न होते, लाभार्थींची ज्या अडचणी होत्या त्या अडचणीसुद्धा मांडण्यात आल्या. योजना नवीन प्रकारे कार्यान्वयन कशा करण्यात येईल, समाजातल्या गरजू लाभार्थ्यापर्यंत कसं पोहोचता येईल या दृष्टिकोनातून त्या बैठकांमध्ये सखोल चर्चा झाली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जे निर्देश दिले, उपमुख्यमंत्र्यांनी जे निर्देश दिले कलेक्टिव्ह, असं मी नामोल्लेख करतो याच्याकरता की महामंडळाच्या माध्यमातून उपेक्षित घटकापर्यंत शासन पोहोचलं पाहिजे, ही भूमिका सरकारची आहे आणि ती भूमिका ताकदीनं महामंडळाने उचलावी आणि समाजापर्यंत जाऊन या प्रत्येक योजनेचा लाभ द्यावा, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या कार्यशाळांचं नियोजन आपण केलं. आज थेट कर्ज 25,000वरून आपण 1 लाख रुपयापर्यंत नेलं. या आयोगाची शिफारस होती ती आपण मान्य केली आणि तिची अंमलबजावणीसुद्धा केली आपण. त्यानंतर जे 7 लाख रुपये कर्ज आपण देतो त्याच्यामध्ये बीज भांडवल आपलं पूर्वी 20%च होतं, जे अल्पदरानं आपण 4% देतो, ते आज शिफारशीप्रमाणे आपण 45%वर नेलं आहे. शैक्षणिक कर्ज योजना जी राबवण्यात यावी या दृष्टिकोनातून जे महामंडळ आयोगाची शिफारस होती त्या शिफारशीनुसार आपण यावर्षी पायलट बेसिसवर 25 लाभार्थी देशांतर्गत आणि 25 लाभार्थी म्हणजे विद्यार्थी देशाबाहेर एवढं टार्गेट ठेवून आपण अर्ज मागवलेले आहेत. या मुलांना उच्च शिक्षणासाठी आपण देशांतर्गत 30 लाख रुपये आणि देशाबाहेर 40 लाख रुपये या पद्धतीचं कर्ज, शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. शासनाकडून निधी प्राप्त झाल्यानंतर या उद्दिष्टामध्ये सुद्धा वाढ करण्याचा महामंडळाचा मानस आहे. त्याचबरोबर कृषीपूरक उद्योगधंदे, शेतीवर आधारित उद्योगधंदे, कुटीर उद्योग ग्रामीण भागामध्ये समाज मोठ्या प्रमाणात राहतो, त्यामुळे आयोगाच्या शिफारसीच्या अनुषंगाने आम्ही तो सुद्धा प्रस्ताव तयार केलेला आहे, ज्याचं सुतोवाच मी मगाशी कार्यशाळेमध्ये सुद्धा केलं आहे. जे शेतीवर आधारित उभे राहू शकतात उद्योग, असे अनेक उद्योग आहेत ज्याची यादी आपण तयार केलेली आहे, महामंडळाने तयार केली. ती यादीसुद्धा महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापकांना पाठवून ती यादी गाव पातळीपर्यंत कशी जाईल यासाठी सोशल मीडिया डिजिटल माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. जिल्हा स्तरावर कार्यशाळा ही एक सुरुवात आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब आयोगाची शिफारस ही होती की जुनं जे कर्ज थकलं होतं शासनाचं NSFDCचं, ते कर्ज भरून NSFDCचा कर्जाचा वित्तपुरवठा लवकरात लवकर सुरू करण्यात यावा. आम्ही आल्यानंतर सर्वप्रथम NSFDCचं कर्ज मंजूर करून आणलं आणि ते कर्ज मंजूर करून आज 3,500 लाभार्थींना आपण यावर्षी आर्थिक लाभ देणार आहोत. त्यामध्ये 3 योजना आहेत. 5 लाखाची एक योजना आहे, टर्म लोन म्हणतो तिला, सुविधा लोन. त्याच्यानंतर 1.40 म्हणजे 1,40,000ची लघु ऋण योजना आहे, ज्याच्यामध्ये छोटे छोटे उद्योग चालू करता येतील. त्याचबरोबर 1,40,000 महिला समृद्धी योजना, महिलांना आपण 100% महिलांना त्या योजनेतून लाभ देणार आहोत. अशा पद्धतीनं आणि नवीन योजना जी आहे प्रधानमंत्री आवास योजना, त्या योजनेमध्ये सुद्धा जवळपास 200 कोटीचे प्रस्ताव आपण केंद्र शासनाकडे सादर करतोय. त्या योजनाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला जवळपास 3500 लाभार्थी कव्हर करायचे आहेत. आणि महामंडळाचं असं नियोजन आहे, मानस आहे की येत्या वर्षात आपल्याला कमीत कमी 10,000 लाभार्थींना महामंडळाच्या योजनांचा लाभ मिळवून द्यायचा आहे. या भूमिकेतून आपण ही कार्यशाळा लोकांपर्यंत हे सर्व योजनांची माहिती पोहोचली पाहिजे.
महामंडळ
या योजनामध्ये लाभार्थीचा अधिकाधिक सहभाग मिळाला पाहिजे आणि गरजू लाभार्थ्यांपर्यंत योजना पोहोचली पाहिजे, गरजू लाभार्थींना लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठी जनजागृतीपर ही कार्यशाळा होती, आयोजित करण्यात आली होती आणि त्या कार्यशाळेला अतिशय चांगला प्रतिसाद सांगलीकरांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी सांगलीकरांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
साहेब, ह्या कार्यशाळामध्ये आता एक गोष्ट जाणवली ती म्हणजे जाचकाठी. महामंडळातर्फे बँकेंना काही निर्देश देण्यात येणार आहेत का जाचकाठीमध्ये?
महामंडळातर्फे बँकेला आयुक्त समाज कल्याण यांनी जे लीड बँक ऑफ आहे महाराष्ट्र बँक, त्या महाराष्ट्र बँकेचे स्टेट कन्व्हेनर जे आहेत, जे चीफ सेक्रेटरीच्या मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी SLBC meeting होते, राज्यस्तरीय मिटिंग, त्या मिटिंगच्या अनुषंगाने आम्ही सर्व सहाय्यक आयुक्तांना आयुक्तांनी निर्देश दिलेले आहेत की आपल्या जिल्ह्याच्या स्तरावरती 6 फेब्रुवारीला लोन मेळावे ठेवावे, कर्ज मेळावे ठेवावेत, जिथंही प्रलंबित प्रकरणं असतील लाभार्थ्यांच्या समक्ष ते प्रश्न प्रलंबित प्रकरणं कर्ज प्रकरणं मंजूर व्हावीत, त्यातली जास्तीत जास्त प्रकरणं या मेळाव्याच्या माध्यमातून मंजूर करण्यात यावेत असे निर्देश महाबँक जी म्हणू आपण त्या बँकेच्या स्टेट कन्व्हेनर यांना देण्यात आलेले आहेत.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.